ओ Madam, तो काही फक्त शब्द नाहीये, Emotion Emotion. माहिती ना मग कसं नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक.
आवडलंय मला. झापूक झुपूक झापूक झुपूक.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ इथं सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज इथं व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला capcut ॲपची इथं गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा capcut ॲप आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इथं मिळून जाईल मित्रांनो. तर तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढे काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती इथं अवेलेबल आहे. तर त्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर तो तर तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन मटेरियल इथं डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर त्याचसोबत मी मटेरियल जे आहे ते डेली आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इथं अपलोड करू करत असतो. तर तुम्ही तिथून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता. तर त्या दोघांची लिंक, वेबसाईटची लिंक आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक, या दोघांची लिंक जे ते आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये इथं अवेलेबल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जे ते इथं सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ज्या ट्रेंडिंग व्हिडिओचे व्हिडिओ आहेत ते इथं रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला अजूनही फॉलो केलं नसेल तर नक्कीच फॉलो जे ते तर करून घ्या, कारण की आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती डेली काही अपडेट येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, इंस्टाग्राम अकाउंटला जे ते फॉलो करण्याची लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये इथं दिलेली आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या इथं व्हिडिओला इथं सुरुवात करूया, थोडासाही वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्र, इथं तुम्हाला जे ते सर्वात आधी काय करायचं, तुमच्या फोनमध्ये जे कोणतं इथं व्ही पी एन चालत असेल ते इथं आपल्याला ऑन करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला capcut ॲप आहे तो आपल्या इथं ओपन करायचं. ओपन केल्यानंतर फोटोजमध्ये येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक फोटो दिला असेल तो इथं आपल्याला सर्वात आधी इथं ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर त्या फोटोची जी लेअर असेल ते आपल्याला पंधरा सेकंदापर्यंत आपल्याला आणायची आहे मित्रांनो. तर पंधरा सेकंदापर्यंत आणून घ्या. त्यानंतर त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जावा. त्यानंतर व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा बीटवाला एक व्हिडिओ दिला असेल तर तो इथं ॲड करून घ्या आणि त्याचा त्यावरती क्लिक करून सर्वात आधी ह्याचा जो ॲडिओ असेल तो इथं एक्स्ट्रॅक्ट जे तिथं करून घ्या. तर इथं एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, बीटनुसार इथं जो आपला इमेज असेल तो इथं स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर आता आपल्या बीट टूवरती जिथे आपल्याला इथं येऊन जायचं आहे, तर बीट टूवरती येऊन इथं स्प्लिट करा, परत बीट थ्रीवरती येऊन स्प्लिट करा, परत बीट फोरवरती जे ते आपल्याला येऊन काय करायचं मित्रांनो इथं स्प्लिट करायचं, परत बीट फायवरती जे ते आपल्याला इथं येऊन स्प्लिट करायचं, परत बीट सिक्सवरती येऊन जे ते आपल्याला इथं स्प्लिट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपले इथे जेवढे काही बीट असतील तर त्या बीटनुसार इथं आपले जे इमेजेस असतील ते इथं तुम्ही व्यवस्थितपणे इथं काय करा मित्रांनो, तुम्ही इथं स्प्लिट करून घ्या. तर स्प्लिट वगैरे इथं झाल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं बघा मित्रांनो, जो आपण इथं आता व्हाईट कलरचा जो बिटवाला इथं व्हिडिओ ॲड केला होता तर तो इथं आपल्याला डिलीट करून टाकायचा आहे मित्रांनो. आता त्यानंतर आपल्याला ह्या इमेजेसला आपल्याला ॲनिमेशन आणि काही इफेक्ट जे असतील ते इथं आपल्याला अप्लाय करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो आता आपल्याला ह्या इमेजेसला ॲनिमेशन जे आहे ते इथं अप्लाय करायचं आहे. तर ते करण्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्याला कॉम्बो या कॉम्बोच्या कॅटेगरीमध्ये आपल्याला इथं येऊन जायचं आहे. कॉम्बोच्या कॅटेगरीमध्ये आल्यानंतर इथं डिस्टॉर्ट लिफ्ट अशा प्रकारचा एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. केल्यानंतर आपल्याला परत नंतरचे जे ते आपल्या इमेजवरती येऊन जायचे. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन पेंडुलम वन द्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन पेंडुलम टू द्या. तर मित्रांनो हा जो ॲनिमेशन आहे पेंडुलम वन आणि टू, तर हा कुठपर्यंतच्या इमेजपर्यंत अप्लाय करायचा आहे ते मी इथं तुम्हाला सांगून देतो. तर इथं बघा मित्रांनो आपल्या जिथे काय करायचं आता सहा सेकंदाच्या पुढे तुम्हाला टेन एफ दिसत आहे, तर त्या इमेजवरती आपल्याला येऊन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि इनमध्ये तुम्हाला टर्बुलन्स अशा प्रकारचं एक भेटेल ॲनिमेशन, तर तो इथं अप्लाय करून टाका. आणि ह्याच्या आधी जेवढे काही इमेजेस असतील त्या सर्व इमेजेसला पेंडुलम वन आणि पेंडुलम टू इथं देऊन टाका. त्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती आपल्याला यायचं आहे आणि परत आपल्याला पेंडुलम वन द्यायचं आहे, परत नंतरच्या इमेजवरती पेंडुलम टू द्यायचं आहे. तर हा अशा प्रकारचे जे ॲनिमेशन आहे ते कुठपर्यंत इथं अप्लाय करायचे ते तुम्हाला इथं सांगतो. तर इथं बघा मित्रांनो एक आठ सेकंदाच्या पुढे तुम्हाला ट्वेंटी एफ अशा प्रकारे दिसेल, तर तिथपर्यंत आपले जेवढे काही इमेजेस असतील त्या सर्व इमेजेसला पेंडुलम वन आणि पेंडुलम टू अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तर तो इथं अप्लाय करून टाका. तर केल्यानंतर आपल्याला नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन स्ट्रेच अँड डिसॉर्ट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तर तो इथं अप्लाय करून टाका. तर केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं जे ते बघा वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तर तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथे बघा स्लाइड अँड वेव अशा प्रकारचं एक भेटेल इथं ॲनिमेशन, तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं बघा आता डिस्टर्ट अँड स्ट्रेच अशा प्रकारचं एक भेटेल इथं ॲनिमेशन, तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आता आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं बघा आता डायनामिक शेक अशा प्रकारचा एक भेटेल इथं ॲनिमेशन, तर तो अप्लाय करून टाका. परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला म्हणजे शेवटच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं हो बोला अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तर तो इथं अप्लाय करून टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं आपले जेवढे काही इमेजेस होते त्या सर्व इमेजेसला आपण इथं ॲनिमेशन इथं अप्लाय करून टाकलं आहे. ओके, तर मित्रांनो इथं ॲनिमेशन अप्लाय झालेलं आहे मित्रांनो आपल्या सर्व इमेजेसला. तर आता ह्यांना ह्या आपल्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट जो तो द्यायचा आहे, तर तो देण्यासाठी आपल्या सुरुवातीच्या इमेजवरती येऊन इफेक्टमध्ये जायचे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर इथे बघा आता थोडंसं लोड होत आहे मित्रांनो, वेट करूया आपण. ओपनिंग अँड क्लोजिंग या कॅटेगरीमध्ये आपल्याला इथं येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला बघा पोर्ट्रेट ओपन अशा प्रकारचा एक भेटेल तुम्हाला इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका. आणि ॲडजस्टमेंट वगैरे आपल्याला जे काय करायचं बघा मित्रांनो, दोन सेकंदाच्या म्हणजे आपल्या तीन सेकंदापर्यंत आपल्याला हा जो इफेक्ट असेल तो इथं ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत त्याच्या सुरुवातीला येऊन आपल्याला परत जिथे व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये डायमंड झूम अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका. त्यानंतर ॲडजस्टमध्ये जायचं आहे आणि याची जी स्पीड असेल ते आपल्या इथं झिरो ठेवायची आहे मित्रांनो. आणि त्याची जी लेअर आहे ती मी सांगतो तिथपर्यंत ठेवा. तर आपल्याला सहा सेकंदापर्यंत आपल्या जिथे इथं काय करायचं मित्रांनो, ही जी लेअर असेल त्या डायमंड इफेक्टची तर ती आपल्या इथं त्याची लेअर इथपर्यंत ठेवायची आहे मित्रांनो सहा सेकंदापर्यंत. त्यानंतरच्या परत आपल्या सहा सेकंदाच्या इमेजवरती आपल्याला थांबायचं आहे मित्रांनो. परत आपल्याला इथं व्हिडिओ इफेक्ट सॉरी मित्रांनो बॉडी इफेक्टमध्ये इथं येऊन जायचं आहे. त्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला इथे बघा एक इफेक्ट भेटेल. तर इथे बघा लाईट डिझॉल्विंग अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, जो अप्लाय करून टाका. आणि हा जो इफेक्ट असेल तो आपल्याला दोन इमेज पुरता इथं आपल्याला ॲडजस्ट इथं करून घ्यायचं आहे मित्रांनो. परत नंतर आपल्याला जिथे काय करायचं बघा मित्रांनो, आठ सेकंदाच्या पुढे तुम्हाला ट्वेंटी एफ दिसत आहे तर तिथल्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत जिथे काय करायचं बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे, त्यानंतर मूडमध्ये येऊन जायचं आहे, त्यानंतर स्टक अशा प्रकारचा एक तुम्हाला इथं भेटेल इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका, ॲडजस्टमेंट वगैरे इथं करून घ्या. परत नंतरच्या इमेजवरती आपल्याला येऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. इथे तुम्हाला बघा थ्री मिरर लेअर अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे इथं व्यवस्थितपणे इथं करून घ्या. त्यानंतर ॲडजस्टमध्ये जाऊन याचं जे फिल्टर झिरो करून वर्टिकल जे आहे ते इथं सेट करून घ्या, म्हणजे जे तिन्ही फ्रेममध्ये आपला इमेज बसेल अशा प्रकारे इथे सेट करून घ्या. परत नंतरच्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. परत आपल्या जिथे काय याचं व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं बघा ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला इथं बघा एक इफेक्ट भेटेल बघा. तर बघा निगेटिव्ह स्प्लिट अशा प्रकारचा एक भेटेल इथं ॲनिमेशन सॉरी मित्र इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका, ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेजपुरती इथं करून घ्या. तर केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला फ्रॅगमेंट कोन अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका, ॲडजस्टमेंट वगैरे इथं करा. परत नंतरचा जो इमेज असेल तो सोडून आपला जो शेवटचा इथं असेल मित्रांनो इमेज, तर त्यावरती येऊन आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये आपल्या इथं येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर इथं बघा आता फ्लेम विंग्स अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इथं इमेजपुरती इथं करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला आहे. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर तुम्हाला एक्सपोर्टचा ऑप्शन भेटेल, त्या एक्सपोर्ट एक्सपोर्टवरती क्लिक करा, म्हणजे आपला जो व्हिडिओ आहे तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात होईल मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून अजूनही जे ते आपल्या यूट्यूब चॅनलला जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.